हास्य चेहऱ्यावरती असलेलं असलेल्या कला प्रदर्शनामध्ये गोवा राज्याचे प्रति एक वेगळं काम पेडणेकर प्रोडक्शनच्या माध्यमातून हाडामासाचा शेतकरी, त्यांचे वडील इथे शेखर पराष्टेकर आहेत आणि ते गीतामध्ये पोलीस ऑफिसरची भूमिका साकारलेली आहे. आक्रोश जो आहे असे प्रशांत मोरजकरांचा सन्मान मुक्तीच्या माध्यमातून झालेला आहे असे आमचं केलेलं आहे. असे उत्कृष्ट असे शेतकरी, सर्वांचे प्रेरणा असे सोहम गुरव, त्याचबरोबर मांदियाळीमध्ये अश्वेत साळगावकर यांनी काम केलं होतं. दुसरे यांनाही विनंती, कशालकर यांचा गौरव. काका पत्रकार महादेव गवंडी यांचाही सन्मान आज या ठिकाणी होत आहे.
व्यासपीठावरील मान्यवर, सर्वसामान्य नेता, पिळर्णा गावचे पंचायत सदस्य, उपसरपंच, ते भाजपाचे निष्ठावंत सेवक, प्रदेशाध्यक्ष, तसेच आता खासदार म्हणून दिल्लीमध्ये गोव्याचं नेतृत्व करणारे सदानंद भाई तानावडे, त्या
आदरणीय तनावडे सर, आमचे राज्यसभे मार्गदर्शक तुळशीदास गावस, तसेच आपण उपस्थित सर्वजण. खरं म्हणजे कलाकार दूरदृष्टीने ज्यावेळी विचार करतो त्याचवेळी अशी निर्मिती होते. दूरदृष्टी एवढ्याचसाठी मी सांगेन की मुळात कृष्णा पालयेकर हा स्वतः कलाकार आहे, पण कलेच्या माध्यमातनं एक दस्तावेज आपला निर्माण होईल असं काय करता येईल की जेणेकरून पुढील पिढीला, पुढच्या अनेक पिढ्या ह्या गोष्टीची, म्हणजे ज्यांनी रक्त सांडलं आपल्या गोवा मुक्तीसाठी, त्यांची याद पुढील पिढीपर्यंत जिवंत राहील. कारण पुस्तकातनं वाचतो आणि दृकश्राव्य माध्यमातनं ज्यावेळी चित्र दिसतं त्यावेळी प्रकर्षानं ते लक्षात राहतं. तर अशा ह्या गोष्टी आज पेडणे तालुक्यात होत आहेत, ही अभिमानाची गोष्ट आहे. याबद्दल मी कृष्णा पालयेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो आणि भविष्यात त्यांनी असेच उपक्रम राबवावेत आणि मी भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कंपनीमध्ये कामाला असताना सुद्धा वेळात वेळ काढून नाट्यकला जोपासावी यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात आणि ह्या मुक्तिगीतामध्ये त्यांनी हिरवे गुरु असतात आणि त्यांनी जी शेषनाथ वाडेकर यांची भूमिका साकारलेली आहे ही लक्षवेधी ठरलेली आहे. नाट्यकलेमध्ये ते वेळात वेळ काढून आपली नाट्यकला जोपासा, पर्यावरणपूरक गणेश देखाव्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर वेगळ्या पद्धती समाजोपयोगी उपक्रमामध्ये ते अग्रेसर असतात, हिरिरीने सहभाग घेतात आणि हौशी नाटकामध्ये ते खूपच अग्रेसर राहून ती विलनच्या भूमिकेसाठी ते हौशी रंग करतात आणि त्याचबरोबर ते नाट्यकलेमध्ये सुद्धा आपली एक वेगळी छाप वेताळ देवळावरती चढून त्यांनी स्वतः ज्या पद्धतीने पन्नालाल यादवांना गोळी झाडून पोर्तुगीजांनी मारली त्याच पद्धतीचा डुप्लिकेट शॉट आम्ही त्यांच्या माध्यमातून राजेश परब सर तिथे आहेत, आम्ही तिथे घेतली व्हावं यासाठी प्रयत्नशील असणारे कुलदीप परब पेडणे नगरपालिका क्षेत्रामध्ये घेतलं जातं. म्हणजे कुठेही नाटक असले तर खानाच्या भूमिकेसाठी महेश देसाई यांना पसंत केलं जातं. यांचं नाव ते आत्मीयतेने घेतात कारण ते भाजपचे आहे म्हणून तर नाही, पण एक तत्वाचा माणूस आहे म्हणून ते दरवेळेला सदानंद शेठ तानावडे यांचं नाव आपुलकीने घेतात. असे दत्ताराम रासकर उर्फ दाजी सर्वांचे लाडके शूट करण्यासाठी ज्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं असे मोहन पालयेकर आमच्यामध्ये उपस्थित आहेत. गाण्यावर घालावं तर ते लक्ष
आणि आदरणीय दामोदर शेवडे सर, ज्येष्ठ संगीतकार, त्याचबरोबर गोविंद नाईक यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावे, विराजमान व्हावे. मराठी साहित्यातील थोर कवी कुसुमाग्रज. गुढाचे व्रत धरू नका, काळोखाचे करून पूजन, गुढाचे व्रत धरू नका, प्रकाश पेरा आपुल्या भवती, प्रकाश पेरा आपुल्या भवती, दिवा दिव्याने पेटत असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे म्हणून सुटू नका. त्यामुळे आजपर्यंत ज्या सैनिकांविषयी, ज्या आमच्या हुतात्म्यांविषयी फक्त भाषणात बोललं जात होतं, फक्त त्यांच्याविषयी 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट आला की त्यांच्याविषयी बोललं जात होतं, अशा स्वतंत्र सैनिकांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी पेडणे तालुक्यातील स्वतंत्र सैनिकांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी नवचेतना युवक संघाने कला व संस्कृती खात्याच्या सहकार्याने Rakta Sangte Katha Muktichi हे गीत प्रकाशित केलं आणि त्याचा उद्घाटन सोहळा 14 डिसेंबर 2024 मध्ये झाला. लोकार्पण सोहळा उत्कृष्टपणे सादर झाला आणि त्या लोकार्पण सोहळ्यात आमच्या या गीतामध्ये, या ध्वनिचित्रफितीमध्ये काम केलेल्या कलाकारांचा आम्हाला गौरव करता आला नव्हता, त्यामुळे त्यांचा गौरव करण्यासाठी आज हा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला इथे तुम्ही सर्वजण खास करून इथे उपस्थित राहिला, त्यामुळे खरंच तुमचं खूप खूप आभार आणि आम्हाला खरंच खूप आनंद आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी विनंती करतो कृष्णाजी पालेकर यांना की त्यांनी कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक करावे.
हॅलो, नमस्कार. आमचे आदरणीय मुरगावचे आमदार आदरणीय संकल्पभाई आमोणकर यांना जरा लवकर जायचं आहे, तर आजच्या ह्या कार्यक्रमाला मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आमच्यामध्ये उपस्थित आहेत राज्यसभेचे खासदार, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, सुपरिचयाचे, सुहृदय असं व्यक्तिमत्व असलेले व प्रत्येक माणसाला सदानंद शेठ तानावडे हा आपला माणूस आहे, म्हणजे एवढ्या गावाबद्दल कनेक्ट असलेला राज्यसभे खासदार असलेला माणूस आणि कुठलंही पोझिशन किंवा कुठलीही जागा ही फक्त एक दिवसांची आहे असं त्यांचं तत्व आहे आणि ह्या तत्वात राहणारे इथे पत्रकारही उपस्थित आहेत आणि मला सांगायला इथे अभिमान वाटतो. आणि मी सुरुवात ही ओंकारला सांगितली की ह्या कार्यक्रमाची मराठीतून करूया, कारण सदानंद शेठ तानावडे हे गोवा राज्याचे पहिले खासदार होते राज्यसभेचे ज्यांनी मराठीतून शपथ त्या राज्यसभेमध्ये घेतली होती. त्यामुळे आमचा कार्यक्रम पण हा मराठीतूनच सुरू करूया असा मनोदय मी ओंकारकडे मांडला. सर, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर खास निमंत्रित या नात्याने आज आमच्यामध्ये उपस्थित असलेले खास दामोदराच्या स्थळातून म्हणजे मुरगावतून आज या पेडणे महालामध्ये आणि आम्हाला सरप्राईज व्हिजिट आणि सोने पे सुहागा म्हणायला वावगं ठरणार नाही असे आमचे आदरणीय संकल्पभाई आमोणकर, एक दूरदृष्टी नेता आणि मुरगाव मतदारसंघामध्ये त्यांनी अल्पावधीतच कमावलेलं जनमत आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे, असे दामबाबाच्या स्थळातून या पेडणे महालामध्ये आलेले आमचे संकल्पभाई आमोणकर. त्याचबरोबर ज्येष्ठ संगीतकार व ज्यांच्या शिष्यांनी आमच्या ह्या संपूर्ण मुक्तिगीताला संगीत चाल दिली, त्याच्यामध्ये गायन केलं असे ज्येष्ठ संगीतकार आदरणीय कार्यामध्ये सदोदित आम्हाला सहकार्य करणारे आदरणीय प्रशांत भाई नाईक यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर चांदेल हसापूर पंचायतीचे सरपंच आमचे मित्र जे सदोदित चांगल्या कामासाठी आमच्याबरोबर असतात, चांगलं काम जे आहे हे गतीस लागण्यासाठी ते आमच्याबरोबर राहून प्रत्येक काम आमच्याकडून करून घेतात आणि त्याचबरोबर आपले पाय सातत्याने जमिनीवरती ठेवून, मोठ्या पदावर जरी ते असले तरी आपले पाय सातत्याने जमिनीवरती ठेवून तळागाळातल्या माणसाशी घरोब्याचे संबंध असणारे आमचे मित्र तुळशीदास भाई गावस यांचंही मी या कार्यक्रमाला मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर खास आमच्यामध्ये उपस्थित आहेत आमच्या मॅडम फरीदा बांदेकर, ज्यांचं सहकार्य आम्हाला खूप मोठं आहे व ही ध्वनी चित्रफीत जी आहे ही मोठ्या पडद्यावर आम्ही यशस्वी करू शकलो याचं कारण म्हणजे फरीदा बांदेकर मॅडम व त्यांच्या सर्व संपूर्ण टीमने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. त्याचबरोबर इथे आमचे माझे मित्र गोविंद नाईक उपस्थित आहेत.
यांच्यामुळे तर ही एक आमची मुक्तिगीत जे आहे हे एका वेगळ्या स्तरावरती जाऊ शकलं. बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे. घोड्यावरती जरी स्वार असले तरी पाय त्यांचे सातत्यानं जमिनीवरती असतात आणि एक हाडामासाचा कलाकार म्हणून त्याची आम्ही गणना करू शकतो असे गोविंद नाईक आहेत. आणि तुम्ही सर्वजण ह्या मुक्तिगीतामध्ये काम केलेले संपूर्ण कलाकार मंडळी आज इथे उपस्थित आहेत. Rakta Sangte Katha Muktichi हे मुक्तिगीत जे होतं हे प्रसाद परब यांनी दिग्दर्शित केलं होतं. ते आज आमच्यामध्ये नाही, ते कोल्हापूरला एका गौरव कार्यक्रमाला गेलेले आहेत. त्याचबरोबर संगीतकार शिवानंद दाभोळकर यांनी संगीतबद्ध करून गोविंद नाईक आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने हे मुक्तिगीत यशस्वी झालं. Rakta Sangte Katha Muktichi एक थोडक्यात तुम्हाला आशय त्यांचा सांगतो की Rakta Sangte Katha Muktichi हे मुक्तिगीत जे होतं हे पेडण्याच्या भूमीवरती हौतात्म्य पत्करलेल्या शूरवीरांच्या रोमांचक रक्तरंजित आठवणींना उजाळा देणारं मुक्तिगीत होतं. म्हणजे आम्ही मुक्तिगीताबद्दल जर आम्ही अभ्यास करायला गेलो तर पेडणे तालुक्यामध्ये ज्या ज्या पवित्र भूमीवरती ज्या ज्या लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं ते मग तेरेखोलच्या किल्ल्यावरती शहीद झालेले हिरवे गुरुजी असतील, त्याचबरोबर पत्रादेवीच्या पवित्र भूमीवर आपल्या रक्ताचा अभिषेक करणारा पंजाबचा कर्नाल सिंग बनिपाल, त्याचबरोबर हाळी चांदेल रस्त्यावर आमचे चांदेल गावचे सुपुत्र बापू गवस आणि धारगळचे शूरपुत्र बाळा देसाई ह्यांचा त्याग आणि त्यांचा बलिदान जर आम्ही लक्षात घेतलं तर हे खूप मोठं बलिदान होतं. आणि ते बलिदान जे आहे हे विद्यार्थ्यांपर्यंत तो इतिहास पोचावा. आणि फक्त या लोकांवरती जर आम्ही विचार केला की ही लोक कर्नाल सिंग बनिपाल पंजाबहून आमचा गोवा मुक्त करण्यासाठी येतो, पन्नालाल यादव पालियेच्या श्री भूमिका वेताळ देवळावरती तिरंगा फडकवत असताना पोर्तुगीज अधिकारी त्याच्यावरती गोळीने वार करतात, भारत माता की जय म्हणतो, आपलं प्राण त्या पालियेच्या भूमीवरती सांडतो. तो पन्नालाल यादव हा आमचा आदर्श असला पाहिजे. आमच्या पेडण्याच्या भूमीवरती हौतात्म्य पत्करलेले बापू गवस, बाळा देसाई हे आमच्या पेडण्याचे सुपुत्र होते, ज्यांनी गोवा मुक्तीसाठी काम केलं, ज्यांनी गोवा मुक्तीसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, रक्त या भूमीवरती सांडलं. जर आम्ही बारकाईने विचार केला तर पत्रादेवीच्या पवित्र भूमीवरती पंजाबहून कर्नाल सिंग बनिपाल आमचा गोवा मुक्त करण्यासाठी येतो, उत्तर प्रदेशातून पन्नालाल यादव आमचा गोवा मुक्त करण्यासाठी येतो, त्याचबरोबर ती तेरेखोलच्या किल्ल्यावरती शहीद झालेले हिरवे गुरुजी हे महाराष्ट्रामधून, शेषनाथ वाडेकर हे महाराष्ट्रामधून आमचा गोवा मुक्त करण्यासाठी येतात. त्यांचा इतिहास जो आहे हा आम्हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तोच मानस घेऊन आम्ही रक्त सांगते कथा मुक्तीची हे मुक्तिगीत तयार केलं. हे सांगताना मला आणखी एक अभिमानही वाटतो, कारण हे मुक्तिगीत यशस्वी झालं ते म्हणजे गोवा राज्याचे कला व संस्कृती मंत्री आदरणीय गोविंद गावडे यांच्यामुळे, त्यांच्या ठळक आणि भारदस्त आवाजाच्या निवेदनामुळे, आणि त्यांनी स्वतः 2 दिवस आमच्या पेडण्यामध्ये घालवले आणि चार वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी शूटिंग केली आणि त्यांच्या भारदस्त आवाजामुळे आणि त्यांच्या सहकार्यामुळे एखाद्या गोवा राज्याचा कला व संस्कृती खात्याचा मंत्री पेडण्याच्या इतिहासाच्या ध्वनी गीताबद्दल एवढं सहकार्य करतो, ही खूप आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. आणि आदरणीय सर, मला तुम्हाला सांगायला इथे अभिमान वाटेल की हे जे सर्व कलाकार मंडळी जे आज इथे उपस्थित आहेत हे प्रोफेशनल कलाकार नाही आहेत, तर हे हौशी रंगभूमीवरती काम करणारे कलाकार आहेत. जर आम्ही लक्ष्मण पेडणेकराचा इथे उल्लेख केला तर तो दरवेळेला शिगमोत्सवाच्या निमित्तानं हौशी नाटकामध्ये काम करणारा लक्ष्मण पेडणेकर आहे, पण एका वेगळ्या पद्धतीची भूमिका आमच्या या मुक्तिगीतामध्ये साकारलेली आम्हाला पाहायला मिळते. असे सर्व हे हौशी कलाकार आहेत. आणि त्याचबरोबर प्रसाद परब आणि त्यांची संपूर्ण टीम हे अनेक नाट्यस्पर्धेमधून त्यांनी अनेक पारितोषिके पटकावलेली पण मंडळी आज आमच्यामध्ये उपस्थित आहे. पण अशा वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या कलाकारांना घेऊन ही ध्वनिचित्रफीत जी आहे, हे मुक्तिगीत जे आहे, हे यशस्वी करण्याचा मानस आम्ही सर्वांनी ठेवला आणि ह्या कलाकारांच्या गौरव कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण आपुलकीनं, आत्मीयतेने हजर राहिलात, त्याबद्दल मी तुमचं सुरुवातीलाच आभार व्यक्त करेन आणि तुमचं सर्वांचं या कार्यक्रमाला स्वागत करेन. धन्यवाद. जय हिंद, जय.
टीम आयचो जो हो सत्कार सोहळो जो आयोजीत केला, ह्या खास करून उपस्थित आमचे लोकसभेचे, राज्यसभाचे खासदार आमचे सदानंद भाई तानावडे, तशेंच आमचे मुरगांव कॉन्स्टिट्युएन्सीचे MLA आमचे निळकंठ बाब, आमचे संकल्प, तशेंच आमोणकर, मागीर आमचे भाई शेवडे, तशेंच तुळशीदास गवस, इतर मान्यवर, तशेंच उपस्थित सगळे आमचे कलाकार. हांव एक सांगू इच्छिता की जेन्ना जे Rakta Sangte Katha Muktichi ह्या डॉक्युमेंटरी उद्घाटन प्रसंगी हांव स्वताहून उबो आसलो, जेन्ना ती डॉक्युमेंटरी ओपनींग केल्ली, जी उक्तावण सोहळ्याक खास करून कितले तरी हांगासर आमचे जे पेडण्याचे म्हणूं नाका, गोंयभरचे संबंद लोक त्या फूल त्या हॉलान भरलेले. ती डॉक्युमेंटरी स्टार्ट केन्ना जाली आनी सोंपली पळय ती केन्ना कळोंकूच ना भाई आमकां. सो एकंदर जर बारीक विशय जर पळोवपाक गेल्यार की आमी जो आमचो 19 डिसेंबर जो सेलिब्रेशन करता गोंय मुक्ती दिनाचो म्हणून, तो एक शॉर्ट टर्मान कसो एक 10-15 मिनटांक फ्लॅग होस्टींग केलें, कार्यक्रम राबयले, जाले, सोंपले. पण तेचो जो इतिहास जर पळोवपाक गेल्यार जाल्यार त्या डॉक्युमेंटरीन आमकां सगळें चित्र दिसून येयलें. म्हाका दिसता जितलो पळय लोक भरलेलो त्या दिसा प्रत्येकाच्या दोळ्यान एक अश्रू आसले, जे कशे आमचे जे हुतात्मा जाल्यात, गोंयांक लागून झडल्यात, जे तेंच्यांनी प्राणाची आहुती दिल्यात, ते सबंद त्या डॉक्युमेंटरीन आमकां पळोवपाक मेळ्ळे. आनी आयज ह्या भविश्यान जी पिढी आसा आमची, तांकां हे एक्चुली खरोखरच पळोवपाची गरज आसा.
हांवें कृष्णाक सांगलें त्याच दिसा की ही एक पार्ट म्हाका दिसता हो डॉक्युमेंटरी, म्हाका दिसता तेचे आनी एक तुमी एक म्हाका दिसता सेकंड पार्ट येवपाचो आहा डॉक्युमेंटरी. सो हो पार्ट जर खरोखरच प्रत्येकाच्या जो आमचो गोंयकार आसा, जी फुडली पिढी आसा, तेंच्यांनी तो घरोघरी आपूण पळोवपाची गरज आसा. आयज खास करून आमी पळयता की आमचो प्रत्येक जे आमचे मागीर 19 दिसां आसूं, 15 ऑगस्ट आसूं, इतर जे आमचे जे देशाचे आमचे जे कार्यक्रम आसा आमी राबयता, पूण जेन्ना देशाक लागून प्रेम, गोंयांक लागून प्रेम आनी कसो आमकां आयज गोवा स्वतंत्र जाला आनी कशें झडल्या ते खरें ते डॉक्युमेंटरीन पळोवपाक मेळटा. आनी म्हाका दिसता ही तकली आमच्या कृष्णा बाबू आनी तेंच्या पूर्ण टिमीक मेळ्ळ्या ती खरोखरच आमचे जे गोंयान आमचे जे जितले आमचे गोंयचे देव देवता आसात, म्हाका दिसता तेंच्यांनी तेंच्या एक तकलेन घातल्या की आमचो गोंय जर सुरक्षीत रावपाक जाय, गोंय कशें रावपाक जाय आनी गोंय हें आमकां अशें सादें सोदें सोंपें अशें मेळोंक ना, तर आमकां खूब परिश्रम घेवचे पडले आमच्या ज्या हुतात्मे जाला पळय आनी आमच्या लोकांक. सो आयच्या ह्या दिसा आनी आयच्या ह्या खास करून कार्यक्रमाक जे नवचेतना युवक संघ तेचे जे अध्यक्ष कृष्णाबाब आनी तेच्या पूर्ण टिमीक हांव शुभेच्छा दिता आनी जाता तितले बेगीन तो सेकंड पार्ट तो आमच्या सगळ्यांच्या नजरे मुखार दवरचो, जेणे करून आपल्या गोंयांक लागून आपल्या देशाक लागून जी फुडली पिढी आसा ती झडची आनी जो आमचो गांव, आमचो गोंय आनी देश बरो उरचो आनी देशाचे गोंया बरोबर देशाचें नांव व्हड जावचें इतलेंच हांव मागता. धन्यवाद.
नवचेतना युवक संघ यांनी जे मुक्तिगीतामध्ये ज्या कलाकारांनी सहभाग घेतला त्या सर्व कलाकारांचं सन्मान इथं केलं. Rakta Sangte Katha Muktichi ह्या गीताच्या ह्याच्यामध्ये आणि त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित आमचे माझे मित्र तुळशीदास गावस, भाई शेवडे, राजेश परब, प्रशांत नाईक, मिसेस बांदेकर, गोविंद नाईक, कृष्णा पालेकर, शिवानंद दाभोलकर, माझे मित्र गवंडे शिरोडकर, दाजी कासकर आणि उपस्थित सर्व कलाकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी पालेकर, कृष्णा पालेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो, कारण एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी हे जे सादरीकरण केलं आणि त्याच्यामध्ये जे जे कलाकार सहभागी झाले या सर्व कलाकारांचं अभिनंदन करतो. कारण विशिष्ट एखादं कॉन्सेप्ट ज्यावेळेला आपण घेऊन जातो डॉक्युमेंटरी करण्यासाठी आणि त्यासाठी एकूण जे कलाकारांची जमाजमव करावी लागते आणि एकूण जर आपण बघितलं की हे सगळे हौशी आपापल्या गावामध्ये काम करणारे कलाकार आहेत आणि हे सगळे व्यवसाय वगैरे सांभाळून काम करणारे कलाकार आहेत.
आणि त्यामुळे एकाला वेगवेगळा रोल कसा द्यायचा ह्यापासून सुरुवात आणि तोपर्यंत ते सक्सेसफुल करण्यासाठी लागणारं सगळं, कारण हे एखाद्यानं पैसा असला म्हणून होत नाही, पण हे करण्यासाठी एखादी जिद्द असावी लागते, संपूर्ण टीम असावी लागते. आणि त्यामुळे नवचैतन्य हा ट्रस्ट हे जे आहे आपला युवा संघ जो आहे, ज्याचं नेतृत्व आपले कृष्णा पालेकर करतात आणि त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांना साथ देण्यासाठी त्यांची सगळी मित्रमंडळी. आणि हे जर आपण बघितलं, कारण बऱ्याच जणांनी माझी जास्त प्रशंसा केली आणि जास्त प्रशंसा केल्यानंतर बोलण्यावर थोडा परिणाम होतोय. मी एवढा मोठा माणूस नाही आहे, दाजींना तर परत येऊन सांगितलं, कारण मला माझा गाव पिर्णाचा असल्या कारणाने पेडणे तालुका सदोदित मला माझाच वाटतो, कारण आपली भाषा आणि आम्ही सगळे एकच नातेवाईक वगैरे असल्या कारणाने आणि थोडासा सदोदित सॉफ्ट कॉर्नर हा तसा पेडण्याला डेफिनेटली येतोय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण ज्या तऱ्हेनं ह्या पेडण्यामध्ये आपण बघितलं, मगाशी आमचे परब तरुण भारतचे उपसंपादक त्यांनी एकूण जो इतिहास सांगितला आणि त्याच्यामध्ये काय गोष्टी त्यांनी सांगितल्या की अजून काही लोक आहेत की जे स्वतंत्र सैनिक आहेत की ज्यांचं अजूनही आम्ही त्यांचा सन्मान केलेला आहे किंवा त्यांना रिकॉग्निशन दिलेलं नाही. आणि त्यामुळे एकूण इतिहास जो आहे हा इतिहास बऱ्याच लोकांना माहीत नाही. आणि त्यामुळे पालेकर ह्यांनी एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आणि ह्याच्यामध्ये गोव्याचा इतिहास, कारण आपण जर आज बघितलं, कारण आपलं वाचन आता हळूहळू कमी व्हायला लागलं आहे. आणि पूर्वी आम्ही ज्या वेळेला स्टुडंट होतो त्यावेळेला आपण शाळेतनं जाताना पुस्तकं न्यायचो लायब्ररीतनं आणि घरी जाऊन आपण वाचायचो, कारण एंटरटेनमेंट काहीच नव्हतं, TV नव्हता आणि त्यावेळी ऐकायला असला तर रेडिओ असायचा आणि तो पण 24/7 नसायचा. आणि त्यामुळे वाचन आणि वेगवेगळे खेळ ह्याच्याशिवाय पर्यायच नव्हता. पण आज जे कॉम्प्युटर युग आलं आहे ह्याच्यामुळे वाचन पुष्कळ कमी झालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या गोव्याचा इतिहास 1961 अगोदर जे झालंय स्वतंत्र, कारण आज जर आपण बघितलं 64 वर्षानंतर बऱ्याच जणांना अजूनही इतिहास माहीत नाही. ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपले हुतात्मे झाले त्यांनी जे ह्या गोव्यासाठी काय काय केलं, आणि त्याच्यामध्ये केवळ गोव्याची लोकं होती असं नाही. जसं मगाशी आमच्या परब यांनी सांगितलं की राजस्थानचा कोणतरी स्वातंत्र्य सैनिक, कर्नाटकाचा स्वातंत्र्य सैनिक, आणि त्यामुळे देशभर विविध राज्यातनं लोकं आली, त्यांनी ठरवलं की गोवा हा स्वतंत्र व्हायला पाहिजे. 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्यावेळेला जर ठरवलं असतं तर मला वाटतं अर्ध्या तासानं गोवा पण स्वतंत्र व्हायला वेळ लागली नसती. पण अजूनही ते शल्य आपल्यामध्ये आहे की हो, हे का झालं नाही, का असं केलं. आणि त्यामुळे 13 वर्ष आम्हाला या पारतंत्र्यातनं, पोर्तुगीजांच्या राजवटीतनं परत आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला 13 वर्ष प्रतीक्षा पाहावी लागली.
आणि हे करताना अनेक स्वातंत्र्य सैनिक आणि खास करून पेडणे भागामध्ये एक वेगळा इतिहास आहे. आपण ज्या तऱ्हेनं आपण पत्रादेवीला आपण बघतोय आणि आपण हे सगळं केल्यानंतर तो इतिहास जर आपल्याला कळला, कारण सर मगाशी निवृत्ती कोणतरी माझ्याशी बोलताना म्हणत होता की आपला ज्या वेळेला ते इनॅग्युरेशन होईल, उद्घाटन होईल त्या पत्रादेवीचं असं स्मारकाचं, त्यावेळेला हे जे हे आहे आपलं मुक्तिगीत जे आहे ते पण दाखवायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काहीच चूक नाही. मी पूर्णपणे प्रयत्न करीन की त्या दाखवण्यासाठी. मी मुख्यमंत्र्यांशी पण बोललो, कारण त्याच्यामध्ये आपण मगाशी कोणीतरी बोलताना सांगितलं की आपण बऱ्याचदा पुस्तकातनं इतिहास वाचला म्हणून आपल्याला तो सगळं समजत नाही, पण एखादं पिक्चर रूपाने, सिनेमा रूपाने असेल की डॉक्युमेंटरीच्या रूपाने असेल, ज्या वेळेला आपण तो प्रत्यक्ष बघतोय आणि त्यावेळेला ते अचूक आपल्या लक्षात राहत आहे. आणि त्यामुळे मगाशी जसं आपले गावस यांनी सांगितलं, तुळशीदास गावसनी, की मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि त्यांनी पण होकार दिला आणि त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना ते दाखवणं एक अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मला कारण याच्यामध्ये माझं कंट्रीब्युशन काही नाही आहे, पण मला भाग्य मी माझं समजतोय स्वतःचं की मला या सर्व कलाकारांना सन्मानित करण्याचं भाग्य मला मिळालं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आपल्या ह्या गोव्याविषयी, कारण आपला जो इतिहास आहे, कारण ह्या गोव्यामध्ये आपण बघतोय की 450 वर्ष या पोर्तुगीजांनी राज्य केलं आणि हे सगळे करून सुद्धा ज्या तऱ्हेनं आपली संस्कृती जी आहे ही अजूनही आपण टिकवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये प्राधान्य पेडणे महाल असेल, फोंडा महाल असेल, या सगळ्या भागामध्ये आपला जो कल्चर आहे तो टिकवलेला आहे. आणि त्यामुळे विविध असे कलाकार प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे कलाकार जे आहेत या पेडणेच्या भूमीमध्ये आहेत. मग तुम्ही कुठचंही हे घ्या, वेगवेगळं क्षेत्र जरी आपण घेतलं म्हणजे एखादं घर बांधण्यासाठी जे आपल्याला हे लागतात ते सुद्धा अत्यंत चांगलं घर बांधणारे जर कोण असेल तर ते पेडणे तालुक्यातले असेल. अत्यंत बरं चांगला कलाकार कोण असेल तर तो पेडण्या भागातला असेल. अत्यंत चांगलं स्वादिष्ट असं खाणं करणारं कोण असेल तर तो पेडण्या तालुक्यातला असेल. चांगल्या पद्धतीने लिहिणारं जर कोण असेल तर तो पेडण्या तालुक्यामध्ये असेल. आणि त्यामुळे एक वेगळेपणा हा डेफिनेटली आपल्या ह्या पेडणे तालुक्यामध्ये आहे. आणि त्यामुळे एक अत्यंत चांगली गोष्ट, कारण हे नवचैतन्य युवा संघ जे आहे यांनी विविध असे वेगवेगळे कार्यक्रम करत असेल किती वर्ष, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक चांगलं जे कार्य केलेलं आहे की हे जे मुक्तिगीत जे आहे, हे मुक्तिगीत हे आपलं डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून त्यांनी रिलीज केलं. म्हणजे आमचे गोविंद गावडे आपले मंत्री आहेत, त्यांनी पण चांगल्या प्रमाणे त्यांना सहभाग पण दिला आहे. आणि शेवडे साहेबासारखे, कारण ज्यांनी अत्यंत गोव्याच्या वेगवेगळ्या नाटकामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीची संगीतमय अशी ही वेगवेगळ्या त्यांनी पात्र केलेली आहेत आणि अशा लोकांची सर्वांची साथ त्यांना मिळालेली आहे. आणि हे करताना एखादं काम केल्यानंतर ते सर्वांना कळायला पाहिजे. आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीचे पत्रकार आपले निवृत्ती असेल, गवंडे असेल किंवा बाकी पत्रकार असेल, आमचे परब असेल, या सर्वांनी त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम जे आहे ते पण त्याच पद्धतीने केलं आहे. कारण एखादं ज्या वेळेला आपण काम चांगलं करतोय ते काम लोकांपर्यंत पोचायला पाहिजे आणि ते पोचवण्याचं काम हे जे माध्यमातनं, पत्रकारांच्या माध्यमातनं त्यांनी पोचवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी परत एकदा सर्व कलाकारांचं अभिनंदन करतो, कारण तुम्ही चांगल्या पद्धतीनं या ह्याच्यामध्ये आपापली भूमिका, कारण नाटकामध्ये आपण जशी भूमिका करतो तशी एखाद्याचं चित्र, कारण तुम्ही त्याला पाहिलेलं नसतं आणि एखाद्या स्वातंत्र्य सैनिकातला न पाहता त्याची भूमिका करणं ही अत्यंत जोखीम असते आणि त्यामुळे त्याच पद्धतीने त्याची ती भूमिका करणं आणि त्याला चांगल्या पद्धतीचं पार्श्वसंगीत देणं हे पण तिथलं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपापल्या परीनं वेगवेगळ्या वेगवेगळ्या भूमिका ज्यांनी ज्यांनी ह्या गोव्याच्या लढ्यासाठी आपापलं आहुती दिली, जे ह्या याच्या हुतात्मे झाले, या सर्वांची भूमिका तुम्ही सगळ्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे तुमचं प्रथम सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करतो आणि पूर्णपणे आपले पालेकर आणि त्यांची संपूर्ण टीम ज्यांनी हे काम पुढे नेण्याचं काम केलं आणि त्यांनी वेगवेगळे, कारण एखादं काम करतेवेळी त्याला सहाय्यक पण लागतंय, पैसे लागतात आणि आम्ही सगळी सोंग करू शकतो, पैशाचं सोंग करू शकत नाही. आणि त्यामुळे काही दानशूर व्यक्ती इथे बसलेले आहेत, या सर्वांनी त्यांना मदत केली जेणेकरून एक चांगलं कार्य आहे. आणि एखादा चांगला पुढाकार ज्या वेळेला घेतो आणि त्या लोकांना वाटत असेल की तो चांगल्या कामासाठी काम करतो आणि दिलेले पैसे तो चांगल्या कामासाठी वापरणार हे एखाद्याच्या लक्षात येतं, त्यावेळी दानशूर व्यक्तीसुद्धा मोठ्या प्रमाणाने त्यांना ती सहकार्य करण्याचं काम करतोय. आणि त्यामुळे कृष्णा पालेकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्यावर त्यांनी दाखवलेला विश्वास, कारण या संपूर्ण दानशूर व्यक्तींना माहीत होतं की आम्ही जर एखादे जर त्यांना काहीतरी दान केलं असेल तर कृष्णा पालेकर आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे ती ते चांगल्या कामासाठी वापरणार. आणि म्हणून त्यांनी हा कार्यक्रम जो आहे, एकूण हे मुक्तिगीत जे आहे हे सक्सेसफुल होण्यासाठी सर्वांचाच हातभार लागलेला आहे. आणि त्यामुळे मी परत एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला खास करून इथं बोलावलं आणि माझ्या हस्ते तुमचा सर्वांचा सन्मान केला आणि त्यामुळे मी माझं भाग्य समजतो. आणि खास करून तुळशीदास आणि गवंडी हे दोघे पण माझ्याशी बोलले पहिल्यांदा की तू यायला पाहिजे. मला माहीत नव्हतं की काय कार्यक्रम होता, त्यामुळे इथं आल्यानंतर मला कृष्णानं ब्रीफ केलं कार्यक्रम काय, कारण आल्यानंतर त्याच्यावर काहीतरी बोलायला पाहिजे. आणि त्यामुळे मी इथे येईपर्यंत मला माहीत नव्हतं की मी कुठच्या कार्यक्रमासाठी जात आहे. म्हणजे परत परत फोन, मी पणजीला होतो आणि त्यामुळे मी इथं आल्यानंतर माझ्याबरोबर संकल्प आमोणकर पण आला आणि मग तुळशीदासलाच वाटलं की मी काहीतरी बोलायचं असेल तर मला काहीतरी माहिती पाहिजे. मग त्याने कृष्णाला बोलावलं आणि कृष्णाने मला ब्रीफ केलं की सर असं असं आहे. पण खरंच मी मनापासून तुझं अभिनंदन करतो, कारण एक तुम्ही चांगलं कार्य ह्या पेडण्यामध्ये केलेलं आहे ज्याचा फायदा आपल्या संपूर्ण गोव्यातील विद्यार्थ्यांना, मुलांना, लोकांना होणार आहे. कारण आपण बऱ्याच जणांना तुम्ही जर विचारलं असेल की ह्या मुक्ती संग्रामाची माहिती बऱ्याच लोकांना नसते, कारण आपल्याला बऱ्याच लोकांना काय, कारण आपल्याला चुकीचा इतिहास आम्ही जास्त हे केलेला असतो आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं आपल्याला ही माहिती सगळ्या गोवेकरांना पोचणार, गोव्याहून बाहेरच्या लोकांना पण, कारण लोकांना आमचा गोवा जरी छोटा असला तरी गोव्या संदर्भात सबंध जगभर एक वेगळं आकर्षण आहे. आम्ही बघतोय, आम्ही ज्या वेळेला दिल्लीमध्ये सांगतो मी गोव्याचा आहे, त्यामुळे त्यांना पण वाटतंय की वा, गोवा म्हटल्यानंतर एक वेगळेपणा ते आमच्या बघतात. आणि हे सगळं असूनसुद्धा आज आम्ही जर बघितलं म्हणजे 450 वर्ष आपल्यावर ह्या पोर्तुगीजांनी राजवट केली आणि ही करूनसुद्धा आपण आपली संस्कृती टिकून ठेवलेली आहे. आणि म्हणून आज आपण बघतोय, मी बऱ्याच जणांना सांगतोय दिल्लीमध्ये सुद्धा की शिगमोत्सव जो असतोय म्हणजे होळी ही सबंध देशामध्ये 2 दिवसाची होळी असते, पण आपल्या गोव्यामध्ये ही होळी सुरू होते ती आपल्या गुढीपाडव्यापर्यंत चालते. म्हणजे 15 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आम्ही ज्या तऱ्हेने बघतोय, म्हणजे आपल्या प्रत्येक गावामध्ये वेगळा कार्यक्रम, मग ते साळातले गडे असेल किंवा सत्तरीमध्ये माणसाला आतमध्ये करून फक्त डोकं त्याचं वर ठेवायचं असेल, असे विविध कार्यक्रम, मग त्या साखळीमध्ये झालं, कुडण्या, मग इकडे आपल्या पेडण्या भागामध्ये वेगळे उत्सव, आणि त्यामुळे प्रत्येक गावाचं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्याप्रमाणे आपलं वेगवेगळा कार्यक्रम होतोय. आणि त्यामुळे एवढं असूनसुद्धा आम्ही आमची संस्कृती टिकून ठेवलेली आहे. आणि ही संस्कृती टिकून ठेवण्यासाठी जे जे हुतात्मे झाले, कारण आपल्याला जर स्वातंत्र्यच भेटलं नसतं तर आपण हे काही करूच शकलो नसतो. आणि त्यामुळे आम्ही सदोदित गोव्याच्या लोकांनी आपल्या देवाला प्राधान्य दिलेलं आहे, म्हणजे आपलं देव सुखरूप व्हायला पाहिजे. आणि म्हणून जिथे मिळेल तिथं त्या देवाला घेऊन त्या त्या भागामध्ये लोक जाऊन स्थायिक झाले, देव तिकडे आपला केला. खास करून बार्देस तालुका असेल, सालसेत तालुका असेल, तिसवाडी तालुका असेल, ह्या ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये असलेली देवळं विविध भागामध्ये, पेडणे तालुका असेल, फोंडा तालुका असेल, बिचोली तालुका असेल किंवा वरती जो सगळा भाग जो आहे सावर्डे, ह्या सगळ्या भागामध्ये देवी. आणि त्यामुळे आम्ही आमची संस्कृती आमच्या पूर्वजांनी टिकून ठेवलेली आहे. आणि म्हणून बऱ्याचदा आम्ही बघतोय की गोव्याचा माणूस.